नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत घरगुती साधी पण खूपच चविष्ट अशी घोसावळ्याची भाजी. काही काही ठिकाणांवर याला गिलकेसुद्धा म्हणतात आणि याची भजी केली जातात. बघा, भजी तर अतिशय चविष्ट लागतात, पण आज आपण याची भाजी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे ताजे असे दोन घोसावळे घेतलेले आहेत. ही घोसावळी जी आहे आपली कवळी असली पाहिजे, म्हणजे भाजी मस्त लागते. तर आपल्याला आता ह्यावरची साल आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायची आहे. जास्त काढीत बसायचे नाही, थोडं थोडंच आपल्याला काढून घ्यायचे आहे. आता साल काढून झाली, आता याचे जे देठ आहे ना मागचा आणि पुढचा ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि एक वांगेच वांगे जेवढ्याले असतात ना तेवढ्या प्रकारचं आपल्याला कापून घ्यायचे आहे ते घोसावळे तुकडे करून. हे बघा, अशा प्रकारे कापायचे आणि एक मध्ये आपल्याला चिरा द्यायचा आहे, पूर्ण आपल्याला कापायचं नाही आहे. अशा प्रकारे प्रत्येक घोसावळ्याला एक असा मध्ये चिरा देऊन घ्यायचा आहे, म्हणजे जो आपण मसाला बनवणार आहोत ना तो यामध्ये घालता येतो. आता मसाला बनवूया, वाटण बनवूया त्याचं. त्यासाठी मी इथे अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेत, खोबरं घेतलंय, तुम्ही खोबऱ्याचे अख्खे तुकडेही घेऊ शकता. त्यासोबत सात आठ लसणाच्या पाकळ्याही घेतल्यात, एक चमचाभर जिरे घेतले आणि थोडीशी कोथिंबीरही घेतली. आता आपल्याला ह्याला काय करायचं आहे, वाटण वाटून घ्यायचं आहे. असं जाडसर थोडंसं रवाळ असलं ना तरी चालतं हे वाटण. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला वाटण वाटून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक चमचा लाल तिखट तसंच एक चमचाभर धना पावडर घ्यायचं आहे. त्याचसोबत काळा मसाला घेतला आहे घरचा, कांदा लसूण मसाला एक चमचा. त्याचसोबत चवीपुरतं मीठ यामध्ये घालायचं आहे आणि एक चमचाभर तेल घालायचं आहे वरून. पाणी अजिबात वापरायचं नाही आहे मसाल्याला. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला मसाले हे तेलासोबत हे जे वाटण बनवलेलं आहे ना याच्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे आपलं वाटण तयार झालेलं आहे. आपला मसाला तयार झालेला आहे. तर आपल्याला काय करायचं, ह्यामध्ये असं आपण हा मसाला घालून घेणार आहोत आणि अशा प्रकारे याला दाबून घ्यायचे मसाला भरल्यानंतर. हे बघा, अशा प्रकारे ह्यामध्ये मसाला भरायचा आहे आणि असं दाबून घ्यायचं आहे. जसं आपण वांग्यामध्ये भरतो ना वांग करताना, त्याच प्रकारे आपल्याला ह्यामध्ये मसाला घालायचा आहे. इथं आता थोडासा मसाला उरला आहे, तो आपल्याला नंतर घालायचा आहे. त्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे. तेल तापलं की यामध्ये घालायची मोहरी. मोहरी व्यवस्थित अशी तडतडली की यामध्ये घालणार आहोत जो उरलेला आपला वाटणाचा मसाला आहे ना तो यामध्ये घालायचा आहे. आणि दोन ते तीन मिनिट आपल्याला ह्याला व्यवस्थित असं मंद आचेवर परतवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला दोन मिनिटभर ह्या मसाल्याला परतवून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि एकदा का हा मसाला तेल सोडायला सुरुवात केली की ह्यामध्ये थोडीशी हळद आणि एक छोटा चमचा भरून काळा मसाला घालायचा आहे.
आता आपण काय करणार आहोत, ह्यामध्ये जे आपण भरलेले घोसाळे आहेत ना ते ह्यामध्ये घालायचे आहेत आणि व्यवस्थित असे दोन ते तीन मिनिट परतवून घ्यायचे आहेत हलक्या आचेवर. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला दोन ते तीन मिनिट व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहेत, म्हणजे घोसाळे पण व्यवस्थित भाजले जातात आणि याला मसालासुद्धा व्यवस्थितरित्या बाहेरून आणि आतून लागला जातो. हे बघा, आपली घोसावळी तयार झालेली आहेत. आता आपण काय करायचं, ह्यावर एक प्लेट किंवा झाकण काहीही ठेवायचं आहे आणि ह्यामध्ये थोडंसं पाणी घालून ठेवायचं आहे आणि पाच मिनिट शिजू द्यायचं याला वाफेवरच. आता यामध्ये ते गरम पाणी घालणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला ह्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं आहे आणि पाच सहा मिनिट आपल्याला परत याला झाकून ठेवायचं आहे. हे बघा, आपली घोसावळ्याची भाजी व्यवस्थित शिजलेली आहे आणि रंगसुद्धा मस्त आलाय आणि चवही मस्तच होणार आहे या भाजीची. हे बघा, अशा प्रकारे एकदा नक्की करून बघा ही भाजी. आता यावर कोथिंबीर टाकून घेऊया थोडीशी. आजची घोसावळ्याची घरगुती भाजी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच सोप्या चविष्ट रेसिपींसाठी K R kitchen and daily life चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ही भाजी तुम्ही कशी करता किंवा पुढची कोणती रेसिपी पाहायची आहे ती कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह.